कारण पावसाळा जो आहे, पहिला महिना जो आहे थोडा कमी आहे. या महिन्यात, पहिल्या महिन्यात ज्या ठिकाणी पेर अगोदर होईल त्या ठिकाणी पीक चांगलं येईल आणि ज्या ठिकाणी पेर उशिरा होईल त्या ठिकाणी पीक थोडं कमी येऊ शकते. ज्वारी हे पण मोगम आहे, सर्वसाधारण पीक आहे. तूर हे पण मोगम आहे. गेल्या 2-3 वर्षात तुरीचा हालचाल असे, यावर्षी काहीच हालचाल नाही, मोगम आहे. त्यामुळे पीक हे अनिश्चित आहे, थोडी कमी जास्त होऊ शकते. मूग सुद्धा मोगम आहे. उडीद, उडदाचा एक दाणा आतल्या दिशेनं आहे, पीक चांगलं येईल, पण भावात तेजी फारशी राहणार नाही. तीळ, तिळाचं पीक सुद्धा चांगलं आहे, आजूबाजूला सर्व दिशेनं फैललेलं आहे. भादली, भादली हे सर्व दिशेनं फैललेली आहे. भादली हे पीक म्हणून फारसं कोणी घेत नाही, परंतु या 18 धान्याच्या घटमांडणीपैकी भादली म्हणजे हे प्रमुख असं आहे की रोगराईचं कारण आहे. आजूबाजूला फैललेलं असल्याच्यानं पिकावर अनेक प्रकारचे रोगराई येऊन त्याच्याकडे दुर्लक्ष करावं लागणार नाही. जो त्याच्या इकडे चांगली व्यवस्था करेल त्याला भरपूर पीक येईल. मठ बाहेरच्या दिशेनं 2 बोटं एक दाणा आहे, याचा अर्थ मठाला चांगल्या प्रकारचे भाव येतील. जवस आजूबाजूला सर्व दिशेनं फैललेला आहे, त्यामुळे जवसाचं पीक चांगलं येईल, पण नासाडी सुद्धा होऊ शकते. गहू, गहू बाहेरच्या दिशेनं फैललेला आहे आणि एक दाणा बाहेर जवळजवळ 8 बोट बाहेर आहे तो, आणि एक दाणा हरभऱ्याजवळ सुद्धा गेला आहे. याचा अर्थ गव्हाचं पीक चांगलं येईल, भावात सुद्धा तेजी येईल. आता यावर्षीचं जे पीक आहे हे गव्हाचं फार कमी आलं, त्यामुळे सर्वांना समजते की भावात तेजी येईल. करडी, करडी बाहेरच्या दिशेनं 6 बोट एक दाणा आहे, एक दाणा आतल्या दिशेनं एक बोट आहे. करडी हे पीक म्हणून असते, तसंच आपल्या देशाचं संरक्षण खातं म्हणून सुद्धा आहे. तर संरक्षण आपलं मजबूत राहील. अवकाळी पाऊस भरपूर आहे, म्हणजे एकूण पावसाळ्यापेक्षा अवकाळी पाऊस जास्त येईल काही सांगता येत नाही. पुरी म्हणजे पृथ्वी असते, ते कायम आहे, कुठल्याही प्रकारची हानी नाही आहे. तसंच सांडू कुरडी चारा पाणी असते, ते कायम आहे. करंजी आहे, पैसा असते, ते सुद्धा कायम आहे. गेल्या 2-3 वर्षात करंजीचे फुटलेले तुकडे असे ते यावर्षी पूर्ण अख्खाचा जसा तसाच आहे. याचा अर्थ आहे की अवकाळी पाऊस असल्यामुळे ज्या ज्या भागात जास्त अवकाळी पाऊस होईल त्या भागात पिकाची नासाडी होईल.